चला तर मैत्रिणींनो, आज आपण दम बिर्याणी बनवतोय. दम बिर्याणी म्हटलं की सगळ्यांना मोठा प्रश्न पडतो, खूप सारा राडा पसारा, त्यानंतर बिर्याणी परफेक्ट होईल की नाही याचं टेन्शन. तसं तर बिर्याणी बनवणं हे फारच सोपं आहे आणि पदार्थ देखील तेवढाच चविष्ट बनवून तयार होतो. काही टिप्स आणि ट्रिक्स इथे वापरल्या ना तर बिर्याणी परफेक्टच बनवून तयार होते. तर चला इथे आज आपण अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये चिकन दम बिर्याणी बनवत आहोत. तर इथे आज मी ही बिर्याणी कुकरमध्ये बनवलेली, तुम्ही पातेल्यात किंवा कढईमध्ये सुद्धा बनवून घेऊ शकता. तर वजनी प्रमाणामध्ये अर्धा किलोपेक्षा कमी तांदूळ घेतलाय आणि चिकन मी अर्धा किलो वापरले. त्याचं कारण असं, चिकन शिजून त्याची क्वांटिटी कमी होते, तसंच भात शिजून भाताची क्वांटिटी जास्त होते, त्यामुळे मी तांदूळ थोडासा कमी घेतला आहे. तर इथे आपल्याला एक ग्रेव्ही तयार करायची आहे. त्यासाठी थोडेसे भिजवलेले काजू घेतलेत आणि एकच पिकलेला टॅमॅटो घेतलेला. इथे आपल्याला दही वापरायचं आहे, त्यामुळे टॅमॅटो जास्त वापरायचा नाही. हे बघा, अशा प्रकारची ही जी पेस्ट तयार करून घ्यायची. तर सुरुवातीला आपण इथे भात शिजवून घेणार आहोत. तर भातासाठी इथे आपल्याला पाणी ठेवायचे. तर दीड कप तांदूळ होता, त्यासाठी इथे आपल्याला सहा कप पाणी ओतायचे. तर जे मोठा कप होता त्या कपने इथे तीन कप पाणी घेतले आणि छोटा कप जो होता त्याने तीन कप पाणी घेतले, असं टोटल सहा कप इथे मी पाणी घेतलेलं आहे. तर कधीही या प्रकारच्या आपण ज्यावेळेस बिर्याणी करतो, जर भात शिजवून घेतो तर भात व्यवस्थित झाला तर बिर्याणी ही परफेक्टच बनून तयार होते. त्यामुळे भात शिजवण्याकडे व्यवस्थित लक्ष दिलं तर बिर्याणी कधीच फसत नाही. तर तुम्ही व्हेज बिर्याणी बनवा किंवा नॉनव्हेज बनवा, तर ह्या गोष्टीचं आवर्जून लक्ष द्यायचं. पाण्याला छान खळखळूनच उकळी आल्याच्या नंतरच तांदूळ सोडायचा. तांदूळ व्यवस्थित तीन ते चार पाण्याने धुवायचा. तर इथे खूप सारे खडे मसाले मी वापरणार नाही. यामध्ये फक्त दालचिनीचा तुकडा, दोन तेजपान घातले, कोथिंबीर घातली, मीठ घातले. तर मीठ इथं मी दीड चमचा वापरले. त्यानंतर इथं लिंबाची फोड घालायची. यामध्ये छोटीशी लिंबाची फोड घेतली, त्याचा रस व्यवस्थित पिळून घातलाय आणि फोड देखील या पाण्यामध्येच घालणार आहे मी. नंतर ज्यावेळेस आपण रे लेअर लावू त्यावेळेस तुम्ही ही फोड काढून घेऊ शकता. थोडंसं जिरं घातलेलं आहे. तर इथं अर्धा किलो चिकन घेतले, जे स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर यामध्ये आपल्याला हळद घालायची. इथं मी तीन स्टेपमध्ये हे मॅरिनेशन बनवून तयार करणार आहे. थोडीशी पद्धत वेगळी आहे, लेकिन खूपच छान या चिकनला चव येते आणि एकदम चिकन असं ज्यूसी रसरशीत बनवून तयार होतं. तर खूपदा काय होतं ना, बिर्याणीमधलं चिकन खाताना फिकं लागतं, असं होऊ नये म्हणून इथे तीन स्टेपमध्ये मी मॅरिनेशन तयार करून घेत आहे. तर सुरुवातीला हळद घातली, त्यानंतर घरगुती मसाला घातला, धना पावडर घातली, बिर्याणीचा मसाला जो आहे तो दीड चमचा घातला आहे. त्यानंतर इथं चिकन मसाला दोन चमचे वापरला आहे. हे सगळे मसाले तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. फक्त इथं बिर्याणीचा मसाला चांगल्या ब्रँडचा घ्या आणि जो तुमच्या एरियामध्ये अवेलेबल असेल तो चांगल्या ब्रँडचा तुम्ही इथं बिर्याणी मसाला घेऊ शकता. मीठ घालायचं, कोथिंबीर घालायची, छान असं हे मिक्स करून घ्यायचे. हे बघा, तुम्ही हे हाताने देखील छान असं मिक्स करून घेऊ शकता किंवा माझ्यासारखं असं टॉस करून सुद्धा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ शकता.
तर ज्यावेळेस आपण अशा प्रकारे मॅरिनेशन करतो त्यावेळेस चिकनला छान असा मसाला लागतो. तर इथे जे पोहे खाण्याचा चमचा असतो त्याने चार चमचे हे मी दही घेतलेले, का तर अर्धा किलो चिकनसाठी एवढं दही पुरेसं आहे. त्यानंतर हे दही व्यवस्थित असं लावून घ्यायचं. दही छान लावायचं म्हणजे दही फाटलं जात नाही, किंवा मग दही जर व्यवस्थित लागलं नाही तर दही फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे टेस्टसुद्धा खराब येऊ शकते. त्यामुळे इथं हे लक्ष ठेवायचं. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर, एक हिरवी मिरची, आलं आणि लसूण याची पेस्ट तयार करून घेतली आणि ती देखील याला लावून घेतली. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून ठेवायचं. तुमच्याकडे वेळ असला तर अर्धा पाऊण तास तुम्ही हे असंच ठेवा, वेळ नसला तर तुम्ही अगदी पाच ते सहा मिनिटातसुद्धा हे बनवायला घेऊ शकता. आता तुम्ही पाहिले पाण्याला छान अशी खळखळून उकळी आलेली आहे. यामध्ये लिंबू घातल्यामुळे भात आपला पांढरा शुभ्र तयार होतो, चिकट होत नाही. आता जो तांदूळ आपण भिजत घातला होता त्यामधलं पाणी काढून घेतलं आणि यामध्ये तांदूळ घातलाय. हे बघा, आता भात आपला छान असा मौसूद तयार होण्यासाठी इथं तुम्ही थोडंसं या स्टेजला तेल घालू शकता किंवा माझ्यासारखं यामध्ये छान असं तुम्ही तूप देखील घालू शकता. तर यामध्ये छान असं आता हे मिक्स करून यामध्ये मी एक चमचा तूप घालणार आहे. तुपामुळे ह्या राईसला छान असा फ्लेवर देखील येतो आणि आपला भात छान असा मोकळा सळसळीत बनून तयार होतो. तर हा भात मी सात ते आठ मिनिटासाठी व्यवस्थित असा शिजवून घेणार आहे. भात शिजवण्यासाठी इथे तुम्हाला सत्तर ते ऐंशी टक्के इतका भात शिजवायचा नाही, तर तुम्ही इथे लक्ष द्यायचं आहे की भात शिजला म्हणजे यामध्ये अजिबात कणी राहिली नाही पाहिजे. तुम्ही भात पाहू शकता अगदी मोकळा सळसळीत बनून तयार झालेला आहे. भात असा हाताने तोडला तर त्याचे दोन तुकडे होतात, पण त्यामध्ये कणी नसते, हे लक्ष ठेवायचं. भात ओव्हरकुक करायचा नाही, कमी शिजला तर आपण ज्यावेळेस दम देऊ त्यावेळेस आणखी दोन तीन मिनटं जास्त शिजवू शकतो, पण इथे जर हे जास्त शिजला तर आपण पुढे बिर्याणी खराब होते. तर इथे छान असा पातळ चिरलेला कांदा व्यवस्थित असा मी तळून घेतलाय. यामधला थोडासा कांदा मी काढून घेतला आणि थोडासा कांदा तसाच तेलामध्ये राहून दिलाय. जी आपण प्युरी तयार करून घेतली ती काजूची आणि टोमॅटोची, ती यामध्ये घालायची आणि ही छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. ह्या पेस्टमुळे ना याच्या ग्रेव्हीला एकदम अशी छान अशी रिच टेस्ट येते. त्यामुळे तुम्ही एकदा काजू या पद्धतीने ह्या बिर्याणीला वापरून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. त्यानंतर मॅरिनेशन केलेलं चिकन यामध्ये घालायचं, छान असं हे मिक्स करायचं, व्यवस्थित असं परतून घ्यायचं. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉन प्रेस करा.
हे बघा, अगदी पाच ते सहा मिनटं झाकण ठेवून व्यवस्थित शिजवून घेतलं. यामध्ये मी पाणी घातलेलं नाही आहे. झाकण ठेवून शिजू शिजवल्यामुळे काय होतं ना, चिकनला छान पाणी सुटतं. यामध्ये आपण दही घातलं होतं, दह्याला आणि चिकनला खूप सारं पाणी सुटतं, त्यामुळे छानशी ग्रेव्ही तयार होते. आपल्याला वेगळं यामध्ये पाणी घालण्याची गरज नाही. तरी देखील तुम्ही अर्धा कप यामध्ये नाही पाणी सुटलं तर तुम्ही अर्धा कप पाणी यामध्ये घालू शकता. त्यानंतर जो आपण भात व्यवस्थित शिजवून ठेवला होता त्याची लेअर लावून घ्यायची यामध्ये. हे बघा, भात अगदी मोकळा सळसळीत आहे. यावरती छान असा तळलेला कांदा घालायचा. आहा, मस्त. ज्यावेळेस आपण जो पदार्थ बनवतो तो पदार्थ छान झाला की मनाला देखील समाधान मिळतं. आणि आज ही सगळी प्रोसेस मी कुकरमध्ये केल केल्यामुळे अजिबात भांड्याचा देखील पसारा पडला नाही. कमीत कमी वेळेत आणि कमीत कमी पसाऱ्यामध्ये ही आपली आजची बिर्याणीची रेसिपी बनवून तयार झाली. त्यानंतर कोथिंबीर घातली, जरासं तूप घातलंय. तर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील ना तर खडे मसाले आणि कलरचा इथे जास्त वापर करू नका. त्यानंतर इथे थोडासा बिर्याणी मसाला घातलाय. का तर तुपावर थोडासा बिर्याणी मसाला घातला ना की त्याचा फ्लेवर खूप छान येतो. त्यानंतर झाकण लावले. सुरुवातीचे चार ते पाच मिनटं थोडासा मध्यम गॅस करून मी ही शिजवून घेतलं. त्यानंतर एकदमच बारीक गॅस करून पुन्हा सात ते आठ मिनिटासाठी याला दम देऊन घेतला. तर तुम्ही पाहू शकता अगदी छान अशी आपली दम बिर्याणी बनवून तयार आहे. कुकरमध्ये बिर्याणी करण्याचा फायदा असा असतो की कुकरचं जे बेस असतो तो खूप जाड असतो, त्यामुळे बिर्याणी करपण्याची अजिबात शक्यता नसते. आणि यामध्ये भात किंवा चिकन आपलं छान असं शिजलं जातं. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. हा व्हिडिओ तुम्हाला जरासुद्धा आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करू शकता. पुन्हा अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये भेटू. तुम्ही ही रेसिपी नक्की नक्की ट्राय करा. ही बिर्याणी खूपच छान आणि चविष्ट बनवून तयार झाली होती.